नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याबाबत एक महत्त्वाचा GR आला आहे. या महत्त्वपूर्ण शासन निर्णयात काय माहिती दिली आहे हे आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारचे सरकारी योजना आणि नवीन GR अपडेट्स माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर पहा, हा GR anganwadi sevika व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. महिला व बाल विकास विभाग यांचा दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचा हा GR आहे. तर पहा मित्रांनो, आता आपण या शासन निर्णयात काय दिले आहे ते पाहू. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. का केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पीय केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर पहा मित्रांनो, पुढे सदर शासन निर्णयान्वये anganwadi sevika व anganwadi madatnis यांचे माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्ट उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये एकशे पासष्ट कोटी एवढा निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर पहा मित्रांनो, हा GR anganwadi sevika व मदतनीस यांचे ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन रुपये एकशे पासष्ट कोटी निधी वितरित करण्यास या GR मध्ये मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे आता लवकरच anganwadi sevika व मदतनीस यांच्या बँक खात्यात हे मानधन जमा केले जाणार आहे.
त्यासाठी हा महत्त्वपूर्ण महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की हे जे मानधन दिले जाते यात केंद्र शासनाचा हिस्सा यामध्ये साठ टक्के असतो आणि राज्य शासनाचा हिस्सा चाळीस टक्के असतो. अशा प्रकारे केंद्र शासन आणि राज्य सरकार हे हे मानधन अंगणवाडी सेविका व अंगणवाडी कर्मचारी यांना देत असते. तर पहा, या जी आरमध्ये पुढे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे ब्याण्णव व्यय सहा दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा GR शासन निर्णय पाहायचा असल्यास किंवा डाउनलोड करायचा असल्यास तुम्ही तो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तेथून त्याचा तुम्ही अवश्य लाभ घेऊ शकता. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेतलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ आणि नवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर पाहावयास मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.